नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. कोविडमध्ये सगळ्यात जास्त काम कोणी केलं तर आम्ही अभिमानाने सांगतो की आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी केलं. महाराष्ट्रातल्या विविध भागात आमच्या लोकांनी अनेक कामं केली, रुग्णांची सेवा केली, जेवणाची व्यवस्था केली. आज कोविड बऱ्यापैकी शांत झाल्याच्या नंतर देखील आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी थांबत नाहीत. अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेक लोक जॉबलेस झाली, अनेक लोकांच्या घरी अडचणी सुरू झाल्या आणि याचाच विचार करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मीरा रोड येथे दिनांक 29 तारखेला सकाळी 10 वाजता मीरा भाईंदर इथे एक जॉब फेअर आयोजित केलेला आहे. आमचं उद्देश आहे की अनेक लोक अडचणीत आहेत, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना एक मदतीचा हात, एक नोकरीचा हात देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं होणार आहे. तर तुम्ही सगळेजणच या संधीचा लाभ उठवावा अशी मनापासून कळकळीची इच्छा माझी आहे आणि तुम्ही नक्की तिथे भेट द्याल. फक्त सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायचं आहे आपल्याला. तुम्ही येताना मास्क कंपल्सरी लावायचं आहे आणि तुम्ही तिथे या. तुमच्यासाठी नोकऱ्या मिळवून देण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला. 29 तारखेला सकाळी तुमची वाट पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.